अ, नमस्कार. उद्या चोवीस तारखेला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्मान्य कल्याण काळे यांचा अर्ज आम्ही भरणार आहे. आम्ही कोणत्याही गाजावाजा न करता एक पाच लोक घेऊन, त्यात शिवसेना उद्धव ठाकरेचे नेते लोक, राष्ट्रवादी शरद पवारचे नेतेचे लोक, संभाजी ब्रिगेडचे, आप पार्टीचे असे मोजके लोक जाऊन आम्ही फॉर्म भरणार आहे. त्यासाठी आमचे महाराष्ट्राचे माजी मंत्री सन्माननीय अमितजी देशमुख येणार आहे. त्यांच्यासोबत आम्ही फॉर्म भरणार आहे आणि सकाळी नऊ वाजता आम्ही श्यामलाज जे हॉटेल आहे त्याच्या खाली पार्टी कार्यालयाचं उद्घाटन आहे आणि अकरा ते बारा नंतर त्या मोंडेकमध्ये आम्ही जाहीर सभा एक छोटीशी करणार आहे आणि त्यासाठी आपण असंख्य लोकांना घेऊन उपस्थित राहा हे विनंती करतो.
जाहीर सभेमध्ये प्रमुख कोण कोण उपस्थित राहणार आहे?
हे बघ, प्रमुख म्हणजे अमित देशमुख राहणार आहे, शिवसेनेकडून भास्कर भास्कर आंबेकर आहे, शिवसेनेकडून अंबादास दानवे आहे, राष्ट्रवादीकडून राजेश टोपे आहे, आप पार्टीचे अध्यक्ष राहणार आणि समाजवादीचे अध्यक्ष राहणार आणि संभाजी ब्रिगेडचे लोक राहणार.
कशा प्रकारचं शक्ती प्रदर्शन असणार आहे?
हे बघा, शक्ती प्रदर्शन न करता ते बघा आम्ही गनिमी गनिमी कावा पद्धती अवलंबून केलेल्या आहे आणि त्या पद्धतीने आम्ही काम करतात. आणि मी मला सांगताना आनंद होतोय की महायुतीमध्ये आता त्यांचा एक दुसऱ्यावर आरोप प्रत्यारोपचा कार्यक्रम सुरू झाला. तुम्हाला माहिती आहे दाढीवाला बाबा काय काय करतो आणि त्या दाढीवाला बाबाचा एकदम राईट हँड भास्कर मगरे, जे दलित आघाडीचा अध्यक्ष आहे, ज्यांनी जालना मेडिकल कॉलेजसाठी विरोध केला, त्यांनीही अपक्ष फॉर्म भरला. म्हणजे त्या भास्कर मगरेला दाढीवाला बाबाचा आशीर्वाद आहे का असं मला जे वाटतंय. आणि त्यामुळं मला वाटतं की या युतीमध्ये बिघाडी फार मोठ्या प्रमाणात आहे आणि आमचा उमेदवार कल्याण काळे दीड लाखच्या फरकाने निवडून येईल असा माझा आत्मविश्वास आहे.